कृषी तंत्रज्ञान व व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आजच्या जिल्ह्यातर जिल्हा अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे डॉक्टर डोंगरे सर, सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती माजलगाव, तालुका कृषी अधिकारी माजलगाव श्री एस एस संकेकर, कृषी अधिकारी पंचायत समिती माजलगाव श्री हजारे साहेब, मंडल कृषी अधिकारी केसापुरी श्री वाघमोडे साहेब, मंडल कृषी अधिकारी गंगा मसाला श्री वाघमारे साहेब, मंचावर उपस्थित असणारे आमचे रेणुका शुगरचे मुख्य शेतकरी अधिकारी श्री शिंदे साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, आज आधुनिक ऊस शेती हा विषय बोलण्यासाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी माजलगाव या कार्यालयाअंतर्गत मला या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या ठिकाणी एकवीस वर्ष ऊस शास्त्रज्ञ म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्राच्या बाजूला असणारं कर्नाटक राज्य अशा अनेक राज्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. गेल्या अठ्ठावीस तीस वर्षामध्ये जे काही शिकायला मिळालं, मग ते शेतकऱ्याच्या बांधावर असेल किंवा संशोधन संस्थेमध्ये असेल, ती माहिती, ते ऊस पिकाविषयीचं शास्त्र आपल्याला मी सविस्तर असं आपल्या समोर बोलणार आहे. विषय मोठा आहे. साधारणपणे सव्वा अकरा वाजून गेलेले आहेत. मी कमीत कमी एक तास तरी माझी अपेक्षा आहे की बोलावं असं माझी मनाची अपेक्षा आहे. आणि तुमचे चेहरे बघून मी सव्वा तास बी बोलेन, दीड तास बी बोलेन, तुमचा बसण्याचा स्टॅमिना बघून बोलेन. माझा स्टॅमिना बऱ्याच जणांना माहित आहे, मी कमीत कमी दोन तास, अडीच तास, तीन तास बी बोलू शकतो. परंतु कोणत्याही व्याख्यान शास्त्रामध्ये असं म्हणलेलं आहे की पंचेचाळीस मिनिटाच्या वरती व्याख्यान असू नये, कारण तीस तीस व्यक्ती समोर बघून मग नंतर कंटाळा यायला चालू होतो. पण कंटाळा येणार नाही याची काळजी मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, आधुनिक ऊस शेती किंवा शाश्वत एकरी शंभर टनाची ऊस शेती या विषय आज आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा. आता शाश्वत एकरी शंभर टनाची ऊस शेती म्हटल्यानंतर शाश्वत या शब्दामध्ये खूप मोठा अर्थ आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दरवर्षी एकरी शंभर टन निघतं त्याला शाश्वत शंभर टनाची ऊस शेती असं म्हणतात. आता आपल्या भागामधला ॲव्हरेज आपण सांगितलं की मला पस्तीस टन चाळीस टनाच्या आसपास ॲव्हरेज आहे.
चालू वर्षी जायकवाडी धरण भरलेलं आहे, माजलगाव धरण भरलेलं आहे, नदीपात्रामध्ये जे बंधारे आहेत ते भरलेले आहेत, पाण्याची व्यवस्था यावर्षी मुबलक आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आता पूर्व हंगामामध्ये आणि सुरू हंगामामध्ये लागवडी करणार आहेत. पण लागवड करण्यापूर्वी जर आपल्याकडे तंत्रज्ञान असेल आणि काही मुद्दे जर आपल्या समोर असतील तर निश्चित स्वरूपाने आपल्याला उत्पादन वाढवत असताना त्याचा फायदा हा ऊस शेतीमध्ये होत असतो. म्हणून अतिशय योग्य वेळी मी खऱ्या अर्थानं आयोजकांना धन्यवाद देईन साहेब, अतिशय योग्य वेळी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण खऱ्या अर्थानं ऊस शेतीमध्ये पहिले चार महिनेच काम असतं आणि या चार महिन्यामध्ये चार शब्द महत्वाचे असतात. एक म्हणजे उगवण, दुसरा म्हणजे फुटवा, तिसरं म्हणजे कांडी निघणं आणि चौथं म्हणजे जोमदार वाढ. ज्यांना ऊस खऱ्या अर्थानं समजून घ्यायचा, हे चार शब्द ज्यांना कळाले त्यांना ऊस कळाला. उगवण, फुटवा, कांडी निघणे आणि जोमदार वाढ. लागण केल्यापासून पहिल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये ऊसाची उगवण होत असते. मग उगवणीसाठी बेडं कसं पाहिजे किंवा उगवण चांगली झाली पाहिजे यासाठी काय करायचं आहे ते शिकलं पाहिजे. साधारणपणे चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर नव्वद दिवसापर्यंत फुटवा निघत असतो, शंभर दिवसापर्यंत फुटवा निघत असतो. जर योग्य वेळी निघालेला फुटवा जर सक्षम फुटवा असेल तर आपल्याला त्याचं एकरी चाळीस हजार ऊसाच्या संख्येत रूपांतर करणं सोपं जातं आणि एकरी शंभर टन उत्पादन काढणं सोपं जातं. म्हणजे फुटवा चांगला कसा निघाला पाहिजे यासाठी आज तंत्रज्ञान शिकून घ्यायचं. तिसरं म्हणजे साधारणपणे ऐंशी नव्वद दिवस झाल्यानंतर ऊसाला कांडी निघायला सुरुवात होते. त्याला आम्ही शास्त्राच्या भाषेमध्ये म्हणतो इनिशियल ग्रँड ग्रोथ स्टेज. म्हणजे जोमदार वाढीची सुरुवातीची अवस्था असते ते ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास होते, कांडी निघायला सुरुवात होते. आणि साधारणपणे भरणी झाल्यानंतर, मोठी भरणी झाल्यानंतर ऊसाच्या जोमदार वाढीला सुरुवात होत असते. खऱ्या अर्थानं ऊस शेतीमध्ये पहिल्या चार महिन्यामध्ये पर्यंतच काम आहे आणि चार महिन्यानंतरच ऊस शेतीमध्ये पाणी दे, पाणी देण्याशिवाय दुसरं काही काम नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला ऊसाला पैलवान बनवायचं असेल तर पहिले चार महिने लक्ष.